Ajit Pawar हाय हाय, Ajit Pawar हाय हाय. जातीयवादी धनंजय मुंडेला पाठीशी घालणाऱ्या पक्षप्रमुख अजित पवारचं करायचं काय? वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी. धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडे सह आरोपी, धनंजय मुंडे सह आरोपी.
अरे धनंजय मुंडेला फाशी झालीच पाहिजे, आरोपी करून थांबू नका. धनंजय मुंडेला फाशी झालीच पाहिजे. अरे धन्याला फाशी झालीच पाहिजे. अरे धन्याला फाशी, अरे धन्याला फाशी. ज्यांच्या इशाऱ्यामुळे खून झाला त्या धन्याला फाशी, धन्याला फाशी, धनंजय मुंडेला फाशी. जो जातीचा वापर करतो त्या धन्याला फाशी, पक्षाचा वापर करतो त्या धन्याला फाशी. अरे आरोपीला फाशीची शिक्षा. जय भवानी, जय भवानी,
जय जिजाऊ.
धनंजय मुंडे सह आरोपी, धनंजय मुंडे सह आरोपी, इतर सगळे सह आरोपी, इतर संबंध असले सह आरोपी, धनंजय मुंडे सह आरोपी, अजित पवार, अजित पवार, अजित पवार. वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी. धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला पोहोचणाऱ्या धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी. धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला पोहोचणाऱ्या धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, अजित पवार, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड.
जातीयवादी धनंजय.
संतोष देशमुखांना न्याय असं कसं भेटत नाही? असं कसं भेटत नाही? संतोष देशमुखला न्याय. धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेला आरोपी, धनंजय मुंडेला आरोपी. असं कसं करत नाही? असं कसं करत नाही? मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाला न्याय. एक मराठा, एक मराठा. मराठा समाजाला अन्याय करण्याचं करायचं काय? करायचं काय? करायचं काय?
धनंजय मुंडे सह आरोपी, धनंजय मुंडे सह आरोपी, धनंजय मुंडे सह आरोपी, धनंजय मुंडे सह आरोपी, धनंजय मुंडे सह आरोपी. संतोष अण्णांना न्याय, संतोष अण्णा देशमुखांना न्याय. धनंजय मुंडे.